क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेना युवासेना व संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने अभिरुची मॉल येथील जनसंपर्क कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांच्या संकल्पनेतून आयोजित या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान हेच श्रेष्ठदान या सामाजिक संदेशातून तब्बल 178 रक्तदात्यांनी पुढे येत रक्तदान करून समाजसेवेत मोठे योगदान दिले. शिबिरात युवक, महिला तसेच स्थानिक नागरिकांचा सक्रिय सहभाग दिसून आला. मानवतेची सेवा हीच खरी देशसेवा या भावनेतून केलेले हे आयोजन विशेष कौतुकास्पद ठरले. शिबिर यशस्वी करण्यासाठी युवासेना कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी राम तोडकरी, मनोज चव्हाण, विजय कणसे, प्रशांत जाधव, चेतन कोंद्रे, विनोद राठोड, आदित्य बैकर, भूषण वाघमारे, गणेश राठोड, सौरभ जगताप, लोकेश राठोड, खंडू बेनकर, भरत होलगे आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानत अशा समाज उपयोगी उपक्रमांची मालिका पुढेही चालू ठेवण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केलाय. या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांनी केले आहे.
आज दिनांक 30 तारखेला आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. या शिबिराचं रक्तदानाचं आयोजन करण्यामागचा उद्देश असा आहे की 28 तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर स्मृतिदिन असतो. या दोन्ही थोर महापुरुषांचं औचित्य साधून या दिवशी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, सकाळपासून या ठिकाणी तरुणांचा, माता भगिनींचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद रक्तदान शिबिराला मिळतोय. आपण दरवर्षी हा उपक्रम आयोजित करत असतो. याही वर्षी आपण हा उपक्रम आयोजित केला आहे. 28 तारखेला आपण महात्मा फुले वाडा, जिथे महात्मा फुले राहत होते, त्या ठिकाणी आपण दीपांजलीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या दिवशी डॉक्टर नीलमताई गोरे, माजी आमदार धंगेकर आणि युवा सेनेचे सचिव सन्माननीय किरणजी साळी यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दीपांजलीचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आज दोन्ही थोर पुरुषांचं स्मृतिदिनाचा औचित्य साधून आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करतोय आणि सकाळपासून या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी रक्तदान येत आहेत. चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. मी सर्व लोकांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो की रक्ताची खरं तुटवडा हा वर्षभर चालत असतो आणि लोकांना रक्ताची गरज असते. त्यामुळे आम्ही दरवर्षी हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करतो आणि त्याला मोठा असा प्रतिसाद मला दरवर्षी मिळत असतो.
तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना वारंवार भारतरत्न द्यायची मागणी होती. त्यासाठी काही पाठपुरावा आपल्याकडून होतोय का? आणि तुम्ही आता तुमच्याकडे अध्यक्षपद देखील आहे, तसेच स्मारकाचं काम नेमकं आता कसं चालू आहे?
महात्मा ज्योतिबा फुले, बाई सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न मिळावा अशी आमची मागणी आहे. अशी आम्ही मागणी वेळोवेळी राज्याचे सन्माननीय तत्कालीन आत्ताचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून राज्य सरकारने एक ठराव केला आणि त्या ठरावामध्ये महात्मा ज्योतिबा फुले व आई सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावा अशी मागणी त्यांनी केंद्राकडे केली आहे आणि ते लवकरच ते पूर्ण होईल अशी माझी देखील अपेक्षा आहे. कारण का त्यांनी शिक्षणापासून ते महिला सक्षमीकरणापर्यंत असं फार मोठं काम या दोन्ही महापुरुषांचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उल्लेखनीय कार्य आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे या थोर पुरुषांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाखाली आम्ही या ठिकाणी असे वेगवेगळे उपक्रम, समाज हिताचे उपक्रम आपण राबवत असतो आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मला जनतेतनं मिळत असतो.
स्मारकाचं काम नेमकं आता कुठपर्यंत आलंय?
स्मारकाचं काम तुम्ही पाहिलं असेल की ज्या ठिकाणी मुलींची पहिली शाळा जी भिडेवाडा म्हणून ओळखली जाते, त्याचं काम आता जवळजवळ 50 ते 60% पूर्ण झालंय. संपूर्ण स्ट्रक्चर या ठिकाणी उभं झालंय आणि आता काही दिवसातच त्याचं आपण उद्घाटन आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि भव्य असं स्मारक दगडूशेठच्या समोर, जिथं मुलींची पहिली शाळा आई सावित्रीबाई फुले यांनी, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी चालू केली, त्या शाळेचं लवकरात लवकर आपण या ठिकाणी उद्घाटन आपण या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी आपण लवकरच करतो.